नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी rathod ज्ञानेश्वर. आज आम्ही कापशी या गावामध्ये वॉल कंपाऊंड कामासाठी चाललेलो आहे. कापशी हे गाव मारतळ्याच्या बाजूला आहे. मी, ओमकार, सचिन, दगडू, सुनील आणि ऋषिकेश आम्ही 6 जण कामासाठी निघालो. कामाला गेल्याच्या नंतर बघू शकता आम्ही दुपारचं जेवण केलेलं आहे. दुपारचं जेवण करून निवांत बसलेलं आहे. असं जेवण करून कंपनीत कुठं आपल्याला बसू देणार आहेत कोणी? तर आपलं काम हे आपलंच असते. तर आम्ही हे फायनल कंपाऊंड वॉलचं लुक तुम्ही बघू शकता की ह्या पद्धतीनं आम्ही कंपाऊंड वॉल केला आहे. वरची जी प्लेट आहे ते टाकायची राहिलेली आहे, ते मालक आल्याच्या नंतर टाकून देणार आहोत. तर आमचे मित्र घरी येताना ऊसाचा रस पिण्यासाठी उस्माननगर फाट्यावर थांबलो. दुकानदार आमचा यूट्यूब सबस्क्रायबरच होता, त्याच्यासाठी आम्हाला तो व्हिडिओ बनवण्यास त्यांच्या सांगण्यावर आपण व्हिडिओ बनवला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक सबस्क्राईब करत जा मित्रांनो, त्याच्याने व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय शिवराय मित्रांनो.